नमस्कार, मी सुप्रिया प्रवीण जाधव. मी दहावीला आहे, Mount Carmel Girls High School, Nagpur. तर मी यावर्षी अजिंक्यतारा किल्ला हा सादर केलेला आहे. अजिंक्यतारा किल्ला याचा इतिहास असा आहे की अजिंक्यतारा किल्ला हा मराठ्यांची चौथी राजधानी आहे. पहिली रायगड, राजगड, दुसरी रायगड, तिसरी जिंजी आणि चौथी म्हणजेच अजिंक्यतारा. अजिंक्यतारा हा किल्ला साताऱ्यात स्थित आहे. आणि चला मग आपण बघूया की अजिंक्यतारा मी कसं सादर केलेलं आहे. तर इथे मी हा किल्ला सादर केलेला आहे आणि मी याचा छोटासा स्वरूप म्हणजे अजिंक्यतारा किल्ल्याचं छोटंसं स्वरूप इथे सादर केलेलं आहे. तर चला आपण बघूया. जसं इथे मी पार्किंग दाखवलेली आहे. इथून वर गेल्यावर इथे मी डांबरी रस्ता दाखवलेला आहे जो प्रवेशद्वाराकडे जातो. या प्रवेशद्वाराचा इतिहास असा आहे की हा एक खूप मोठा द्वार आहे ज्याला एक छोटासा द्वार लागून आहे अजून. तर जेव्हा पण कोणता शत्रू त्याच्यातून अंदर जायचे, जेव्हा ते गेटमधून अंदर गेला तर फक्त पहिले मान जातो, मग पूर्ण बॉडी अंदर जात असते. तर जेव्हा पण कोणता शत्रू अंदर जायचा तेव्हा जेव्हा आपल्या मावळ्यांना हे दिसायचं की कोणता शत्रू अंदर येत आहे तर ते तिथे त्यांच्या मानेलाच ठार करून द्यायचे, असं त्यांचा खूप मोठा इतिहास आहे. आणि हा अजिंक्यतारा किल्ल्यातच नाही, खूप साऱ्या अजून किल्ल्यात पण स्थित आहे हा द्वार. मग इथून समोर गेल्यावर अजून एक महाद्वार येतो. मग तिथून अंदर गेल्यावर इथे मी तुळस दाखवलेली आहे, मग राजवाडा दाखवलेला आहे, मग इथे मंगळाई देवीचं मंदिर दाखवलेलं आहे, मग इथे महादेवाचं मंदिर दाखवलेलं आहे, मग इथे हनुमानाचं मंदिर दाखवलेलं आहे. आणि या तलावात, या गडात 7 तलाव आहे. एक, हा दुसरा, हा तिसरा, हा चौथा, हा.